Thank you so much Nandini ताई, की तुम्ही मला रेकी शिकवली म्हणून.
Thank you. नमस्कार, आपल्यासोबत आहेत डॉक्टर रुपाली देशपांडे.
नमस्कार.
तर त्या आपल्याला म्हणजे रेकीच्या त्यांचे अनुभव काय आले, कसे आले, तर ते आपला एक्सपिरियन्स आपल्यासोबत शेअर करतील. तर येस रुपाली, तर तुझा एक्सपिरियन्स सांग, काय तुझं म्हणजे असं तुला काय जाणवलं, काय फरक वाटतोय?
हो.
येस.
अ, सगळ्यात पहिले नमस्कार. आणि सगळ्यात पहिले अगदी अ, असं म्हणेल की from the bottom of my much Nandini ताई, की तुम्ही मला रेकी शिकवली म्हणून. आणि अ, दुसरं म्हणजे की खरं तर खरंच ही रेकी जी आहे ना, ही माझ्या लाईफमध्ये खूप अगदी एक महत्वाचा टर्निंग पॉइंट ठरली आहे.
येस, हा आहेच खरं.
म्हणजे इतकी मजेदार गोष्ट माझ्या लाईफमध्ये झाली की एक भयंकर अशी सिच्युएशन माझ्या जॉबमध्ये आली, जिथे खूप जास्त टॉक्झिक एन्व्हायरमेंट तयार झालं होतं, म्हणजे अनबेअरेबल म्हणा किंवा काही पण, whatever the things behind it. पण अक्षरशः त्याच वेळेस बरोबर रेकी ही माझ्या आयुष्यात नंदिनीताई घेऊन आल्यात. त्यांनी मला एकदम प्रॉपर सजेशन दिलं की रेकी सुरू कर रुपाली, बघ तुला स्वतःला जाणवेल की काय चेंजेस होतात आहेत म्हणून. आणि अशा भयंकर जिथे सगळ्यात जास्त डिप्रेसिव्ह किंवा तुमचे मोरल सिच्युएशन एकदम डाऊन होत जाते, मायनस होते, अशा वेळेस रेकी माझ्या आयुष्यात आली आहे. आणि त्या रेकीच्या त्या लेवल वन, लेवल टू आणि लेवल थ्री या कोर्सेसमुळे आज मी इतकी हॅप्पी दिसतीये तुम्हाला.
क्या बात.
स्टील माझ्या हातात या क्षणी बिलकुलच जॉब नाहीये, पण तरी माझं मन खूप स्टेबल आहे, खूप शांत आहे. म्हणजे इनफॅक्ट माझ्यासारखे दुसरे जे आहेत ज्यांना फायनान्शियल ट्रबल जात आहे, त्यांना पॅरलली मी गाईड करते, त्यांना मी धीर देते की काही होत नाही, सगळं होईल आहे. आणि एक छोटासा एक्सपिरियन्स मी शेअर करते. जेव्हा मी लेवल टू शिकले आणि लेवल टू मध्ये मला काही काही सिम्बॉल्स आणि या सगळ्या गोष्टी नंदिनी ताईंनी शिकवल्या आणि त्यांनी आम्हाला एक सात दिवस प्रॅक्टिसला दिले होते. त्या सात दिवसात माझी एक मैत्रीण आहे, तिचं फिऑन्सी आहे, त्यांना फायनान्शियल स्ट्रगल जात होता, अगदी सेम माझ्यासारखीच त्यांची सिच्युएशन होती, सेम टू सेम. तर मी म्हटलं की कदाचित हा रेकीचा मला आशीर्वाद आहे की त्यांनी एक्झॅक्टली तसे सिच्युएशन माझ्यासाठी आणले की बघ तुझ्यासारखंच आहे, तू त्याला मदत कर, ठीक आहे, कारण तो पण तेवढा डिप्रेसिव्ह कंडिशन मध्ये गेला होता.
हा.
आणि त्या व्यक्तीला मी रेकी दिली. रेकी जवळपास एक सहा दिवस मी त्यांना दिली आहे. अगदी नंदिनी ताईंनी जसं गाईड केलं होतं तशा हिशोबानेच मी केलं. आणि त्याच्यानंतर मग त्यांचा मला हे रिपोर्टिंग आला की मी खूप जास्त निगेटिव्ह थॉटमध्ये गेलो होतो पण तुम्ही मला जी रेकी दिली सहा दिवसात त्याचे त्याच्यामुळे माझे सगळे थॉट्स पॉझिटिव्ह झालेत. आणि जिथे मी जे काही त्यांचं एक काम होतं की ते ट्रेडिंग वगैरे करत होते, त्याच्यात ते घाबरत होते की इथे पैसा लावू नको लावू. ते मला म्हणाले की मला तिथे हिंमत आली. आणि गंमत अशी झाली की मी छोटी छोटी हिंमत करायला गेलो तर मला त्याच्यातनं बेनिफिट मिळायला लागला. पहिले मी घाबरून घाबरून पैसे लावत होतो तर माझे पैसे चालले जात होते, पण तुझ्या याच्यामुळे मला हिंमत आली आणि मी ठरवलं की नाही मी करेल.
क्या बात,
जसं मी त्यांना म्हटलं होतं की तुम्ही प्रत्येक वेळेस ग्रॅटिट्यूड पे करा, कारण ताईंनी मला शिकवलं होतं की ग्रॅटिट्यूड पे करायचं कुठली गोष्ट असली तरी. म्हणजे एक रुपयाचा फायदा झाला तरी तुम्ही त्याला thank you so much म्हणा, असं नंदिनी ताईंचा मी मेसेज त्यांना पोहोचवून दिला होता की तुम्हाला असंच म्हणायचंय म्हणून. आणि म्हणजे मी त्यांना पण ग्रॅटिट्यूड पे करते की त्यांनी मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टींना एकदम हंड्रेड पर्सेंट फॉलो केल्या. आणि त्यांनी मला हेच सांगितलं की नाही खूप कामी आलं मला हे, मी खूप जास्त पॉझिटिव्ह झालोय आणि त्याच्यामुळे छोटे छोटे का होईना मला बेनिफिट्स मिळायला लागले. तर ते ऐकून मला पण बरं वाटलं की नाही, म्हणजे मलाही आत्मविश्वास आला की नाही मी पण स्टेबल आहे, समोरच्या व्यक्तीला मी मदत करू शकते आणि मला ताईंनी जे शिकवलं ते मी व्यवस्थित आत्मसात करते. कारण हा पण एक आत्मविश्वास खूप जास्त महत्वाचा असतो की माझी रेकी काम करते आहे का नाही. तर तेवढ्या एक छोट्याशा स्पॅनमध्ये मला इतकं कळलं की नाही ताईंनी व्यवस्थित मार्गदर्शन केलं, व्यवस्थित शिकवलं आणि त्याच्यामुळे एका प्रॅक्टिस सेशनमध्ये का होईना सहा दिवसाच्या ह्याच्यात मी त्या व्यक्तीला भरपूर मदत करू शकले. तर thank you so much Reiki, thank you so much.
thank you. खरंच खूपच छान. आणि विशेषतः मला हे सांगावंसं वाटतं की म्हणजे एज्युकेटेड पर्सननी जेव्हा हे केलं ना तर त्याला राईट डायरेक्शन मिळतं. म्हणजे सायंटिफिकली तुम्ही आध्यात्मिकता समजू शकता. तर हा केवळ अंधश्रद्धा किंवा चुकीचा मार्ग असं नाहीये, ब्लॅक मॅजिक किंवा असं काहीतरी जादू नगरी नाहीये. तर ह्याचं मला प्राऊड फील होतं की चांगलं वाटलं की तुझ्यासारख्या म्हणजे प्रोफेसर लेवलला, आज मला वाटतं तू प्रोफेसर शिकवत ह्याच्यामध्ये लेक्चरर म्हणून आहे ना कॉलेजमध्ये,
लेक्चरशिपमध्ये.
त्या लेवलवर आहे. तर म्हणजे कितीतरी म्हणजे स्टुडंट्सला फायदा होऊ शकतो, किती लोकांना तू मदत करू शकते. तर खरंच खूप चांगलं वाटतं मला. तर खूप खूप धन्यवाद. तुमच्यासारखेच लोकांची गरज आहे आपल्या समाजाला, आणि समाजासाठी तर एक पाऊल नक्कीच उचललं पाहिजे तुमच्या तुमच्या लोकांनी, म्हणजे रेकीच्या मार्फत आहे ना. तर खूप खूप धन्यवाद रुपाली.